नमस्कार, मी ADVOCATE AKASH BOINWAD. ह्या व्हिडिओमध्ये आज आपण समजून घेणार आहोत शेती जमीन प्लॉट वगैरे जे काय असेल ते हे खरेदी करण्यापूर्वी कायदेशीररित्या तुम्ही कोणते कागदपत्र तपासून बघणं गरजेचं आहे किंवा कायदेशीररित्या कोणत्या गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे शेत जमीन प्लॉट वगैरे खरेदी करण्यापूर्वी. तर मी जरा थोडक्यामध्ये तुम्हाला माहिती देतो की कोणत्या गोष्टी तुम्ही कायदेशीर करणं हे गरजेचं आहे. बघा, जी कोणती शेत जमीन वगैरे तुम्ही घेत आहात, प्लॉट वगैरे जे काय असेल ते, ओके, ती जमीन वगैरे तुम्ही तिथे प्रत्यक्षात जाऊन बघणं हे गरजेचं आहे. पहिली गोष्ट, ज्या व्यक्तीपासून तुम्ही शेत जमीन घेतायत, शेत जमीन प्लॉट वगैरे जे काय असेल ते, ओके, घेतायत, त्या व्यक्तीच्या नावे सात बारा आहे किंवा नाही हे बघायचा पहिला मुद्दा. दुसरं म्हणजे की त्या जमिनीच्या संदर्भामध्ये कोर्टामध्ये काही केसेस वगैरे पेंडिंग आहेत का किंवा इतर ठिकाणी काही केसेस वगैरे आहेत का त्या जमिनीच्या संदर्भामध्ये, किंवा त्या जमिनीवर कुठला कर्जाचा बोजा आहे का हे सुद्धा बघायचं. ओके, त्याच्यानंतर काय, तुम्ही जमीन खरेदी करायच्या पूर्वी, ओके, जे काय असेल शेत जमीन वगैरे ती जी मालमत्ता आहे ती मालमत्ता खरेदी करायच्या पूर्वी तुम्ही तीस दिवसांची पेपर नोटीस द्यायची. म्हणजेच की तुम्ही ती जमीन जो कोणता सातबारा वगैरे आहे त्या जमिनीच्या संदर्भामध्ये तुम्ही खरेदी करत आहात याची माहिती तुम्ही पेपरमध्ये द्यायची तीस दिवसांपूर्वी, म्हणजे जेणेकरून तुमचं एक बोनाफाईड इंटेन्शन दिसून येतं. ओके, म्हणजे तुम्ही चांगल्या हेतूने ती जमीन परचेस करत आहात म्हणून तीस दिवसांची नोटीस पिरियड जो आहे तो न्यूजपेपरमध्ये द्यायचा. जर कोणाचं काही ऑब्जेक्शन असेल तर तसं ते लोक कळवतील. आता तुम्ही सातबारा बघितला, त्याच्यानंतर नोटीस पिरियड वगैरे तुम्ही दिला, त्याच्यानंतर ती जमीन जी तुम्ही खरेदी करणार आहात, जमीन वगैरे प्लॉट वगैरे शेती जे काय असेल ते खरेदी करणार आहात, ते सातबाऱ्यावर भूगोटादार नंबर चेक करायचा कोणता आहे. जर जमिनीचा भूगोटादार नंबर एक असेल तर ती जमीन खरेदी करायची, म्हणजे ती जमीन त्या व्यक्तीचीच आहे पूर्णपणे असं समजलं जातं. नाही तर बऱ्याच वेळेस भूगोटादार नंबर दोन असला ना तर मग प्रॉब्लेम होतो, ती तशी जमीन सहजरित्या खरेदी करता येत नाही. पण जर भूगोटादार नंबर एक असेल सातबाऱ्यावर तर ती जमीन खरेदी करायची तुम्ही, म्हणजे ते तुमच्यावर करायची का नाही खरेदी, पण भूगोटादार नंबर एक असेल तर खरेदी करायची, म्हणजे त्याच मालकाची आहे ती जमीन असं समजलं जातं ह्या गोष्टीवरून. तर आता काय काय बघितलं आपण, सातबारा, पेपरमध्ये नोटीस द्यायची तीस दिवसांची, ती जमीन खरेदी करत आहात तुम्ही त्याच्या संदर्भामध्ये भूगोटादार नंबर एक, ओके, आणि त्याच्यानंतर त्या जमिनीच्या संदर्भामधलं क पत्रक बघायचं.
आता क पत्र म्हणजे नक्की काय? बऱ्याच वेळेस कसं होतं, तुम्ही डॉक्युमेंट वगैरे बनवतात वगैरे सगळ्या गोष्टी करतात, ती जमीन वगैरे, ओके, ह्या सगळे डॉक्युमेंट वगैरे केले, पण ज्या वेळेस तुम्ही त्या जमिनीचा ताबा घ्यायला जातात मग त्यावेळेस बऱ्याच वेळेस तिथं काही सीमा वाद होतो, म्हणजे क्षेत्रफळानुसार वाद होतो, म्हणजे की बाबा ही एवढी जमीन आमची, ती तेवढी जमीन त्याची वगैरे, जर मोजणीच्या संदर्भामध्ये वाद होतात. म्हणून क पत्रक बघायचं. क पत्रक म्हणजे काय? क पत्रकामध्ये ती जी जमीन आहे ती किती आहे, काय आहे, त्याच्या सीमारेषा वगैरे, म्हणजे त्या जमिनीची माहिती असते क पत्रकामध्ये, म्हणजे क्षेत्रफळ किती आहे किंवा किती जागा वगैरे आहे, त्याच्या सीमा वगैरे काय, ह्या गोष्टी ज्या असतात त्या क पत्रकामध्ये लिहिलेल्या असतात. ओके, म्हणजे ह्या गोष्टी बघणं गरजेचं आहे तुम्ही जमीन घेण्यापूर्वी, जमीन विकत घ्यायच्या वेळेस. आणि त्याच्यानंतर एक सर्च रिपोर्ट सुद्धा काढायचा त्या जमिनीचा, म्हणजे ती जमीन कोणापासून कधी कधी ट्रान्सफर वगैरे झाले, सात बारावर कोणाचे नाव कधीपर्यंत आले आहेत किंवा त्या जमिनीवर केसेस वगैरे आहेत किंवा नाही, अजून काही काही बऱ्याच ज्या गोष्टी असतात ना त्या सर्च रिपोर्टमध्ये येतात. म्हणून या ज्या काही मी थोड्या गोष्टी सांगितल्या आहेत ह्या खूप महत्त्वाच्या आहेत जमीन खरेदी करण्यापूर्वी. ओके, अजून काही काही बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी असतील त्या सगळ्याच मला ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करणं शक्य नाहीये, पण ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. जर आपले अजून काही काही प्रश्न असतील म्हणजे खरेदी विक्रीच्या संदर्भामध्ये, तर ते तुम्ही मला कमेंट करून विचारा. मी प्रयत्न करेल की तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्याचा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच कायदेशीर माहितीसाठी. धन्यवाद.